हातकणंगले तालुक्यातील खोची येथील तरुणांनी वारणा नदीत गणेश मूर्ती आणि निर्माल्याचं पुन्हा विसर्जन केलं. या उपक्रमात छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समितीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाग घेतला होता. खोचीतील तरुणांचं या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. गणेशोत्सवानिमित्त खोची गावातील विविध मंडळी आणि घरगुती गणेश मूर्तीचं विसर्जन वारणा नदीच्या पात्रात करण्यात आलं होतं. विसर्जनावेळी नदीच्या पात्राबाहेर पाणी साचल्यानं मोठ्या मूर्ती आणि निर्माल्य पूर्णपणे विसर्जित होऊ शकलं नव्हतं. परिणामी नदीकाठी अस्वच्छता निर्माण झाली होती. खोचीतील तरुण कार्यकर्त्यांनी कोणताही बडजाव किंवा गाजावाजा न करता निसर्ग आणि धार्मिक परंपरेप्रती आदर दाखवत मूर्ती आणि निर्माल्याचं पुन्हा विसर्जन केलं. यामुळे नदी प्रदूषित होण्याचा धोका टळला. दूषित पाण्यामुळे होणाऱ्या रोगराईलाही आळा बसला. या उपक्रमावेळी समितीचे महादेव पाटील, अनिकेत पाटील, शुभम पवार, निखिल बामणे, राज पाटील, शंभू अपराध, ओंकार गुरव, अभिमन्यू जगदाळे, उत्तम सुतार आदी उपस्थित होते. गावातील नागरिकांनी या उपक्रमाचं मनापासून स्वागत करत तरुणांनी दाखवलेली सामाजिक बांधिलकी इतरांसाठी प्रेरणादायी असल्याचं मत व्यक्त केलं.